वडजाईत वकील व खाजगी परिचारिकेच्या घरी धाडसी चोरी, सोने चांदीसह 2 लाख रुपये रोकड लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या वडजाई या गावात रात्री 2 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी धाडसी चोरी केली असून वडजाई गावातील वकील गणेश मगन पवार हे रात्री गच्चीवर झोपले असता रात्री चोरट्यांनी संधी साधत घरात शिरकाव करून कपाटातून 70,000 रुपये रोकड रक्कम, त्याचबरोबर 7 ते 8 ग्रॅम सोने व 10 ते 12 भार चांदी अशी रक्कम चोरट्यांनी लंपास केली. त्याचबरोबर समोरील बाजूस असलेल्या बोरा डॉक्टर यांच्याकडे परिचारिका म्हणून काम करणाऱ्या उषाबाई रोहिदास भिल यांच्या घरात देखील चोरट्यांनी शिरकाव करीत कपाटातून 20 ग्रॅम सोने, 1 लाख रुपये रोख रक्कम जी शेती कामासाठी बैलजोडी घेण्यासाठी बँकेतून काढून आणलेली होती ती रक्कम देखील चोरट्यांनी लंपास केली असल्याचे समजते. तर सदर उषाबाई भिल यांच्या घरातील पेटी घेऊन चोरट्यांनी घरापासून काही अंतरावर शेतीत असलेल्या विहिरीजवळ सामान अस्तव्यस्त करीत तेथील रोख कॅश लंपास केली. तर घटनेची माहिती मिळताच मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस पोलीस उपनिरीक्षक काडे यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले होते. त्याचबरोबर ठसे तज्ज्ञ श्वान पथक यावेळेस पाचारण करण्यात आले. यावेळी ठसे तज्ज्ञ API Kharat, PSI Dhananjay More, photographer Prashant Made, चालक प्रकाश भावसार आदी पथक या ठिकाणी उपस्थित होते. या चोरीच्या घटनेमुळे वडजाई गावात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी ॲडव्होकेट गणेश मगन पवार, राहणार वडजाई. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो असताना आमच्या घरात कपाट उघडे दिसले पप्पांना. तर पप्पा मला बोलावून आले, आम्ही खाली पाहिलं तर आमचं हॉलमधलं कपाट हे फुटलेलं होतं. मग नंतर आम्ही माझ्या बेडरूममध्ये गेलो. बेडरूममध्ये गेलं असता कपाट उघडं दिसलं आणि तेथील जे लॉकर होतं, लॉकर पण तोडलेलं होतं. तेथील माझे सुमारे 70,000 रुपये कॅश आणि 7-8 ग्रॅम सोनं असं चोरांनी लंपास केलेलं होतं. त्या संदर्भात मी मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिलेली आहे. तसेच आमच्याच गल्लीमधील 2 घर सोडून उषाबाई यांचं देखील घर आमच्या घरी पोलिसांनी त्यांनी त्यांचं घर तपासलं तर त्यांच्या देखील घरातील चोरी झालेली दिसून आली. त्यांची एक पेटी ही चोरांनी उचलून नेली होती. त्या पेटीमध्ये साधारणतः 80-90 हजार रुपये कॅश आणि 20-25 ग्रॅम सोनं असं होतं. ते सगळं चोरांनी लंपास केलं व खाली पेटी या ठिकाणी फेकून दिलेली आहे. ते देखील मोहाडी पोलीस स्टेशन येथे फिर्याद देत आहेत. हां, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस पथक, डॉग स्क्वॉड पथक तसेच फॉरेन्सिक पथक या ठिकाणी आलेलं आहे व ते तपास यंत्रणा येऊन तपास करत आहेत. माझी जी रक्कम होती ती माझी फीमधून आलेली रक्कम होती आणि यांचे जे पैसे होते त्यांनी बँकेतून कालच काढून आणलेले पैसे होते.